हॅलो एव्हरीवन, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Swapnanand आणि Australia. तर आज मी आणि माझ्या मैत्रिणी, तर आम्ही सगळ्याजणी आलो आहोत ऑस्ट्रेलियातल्या आर्ट गॅलरीला भेट देण्यासाठी. तर ही आर्ट गॅलरी खूप जुनी अशी आहे, ऐतिहासिक वास्तू आहे ही. तर 1960च्या दशकात ही आर्ट गॅलरी स्थापित करण्यात आलेली आहे. NSW राज्याची म्हणजे पूर्ण राज्यामध्ये सर्वात मोठ्या आर्ट गॅलरींपैकी ही एक आहे. आणि ही आर्ट गॅलरी ॲक्च्युली सोमवारी बंद असते, पण आम्ही बऱ्याच जणी येणार होतो, त्यामुळे आमच्यासाठी त्यांनी ही आर्ट गॅलरी चालू ठेवली. आणि इथे आणि बऱ्याच आम्ही ॲक्टिव्हिटी पण केलेल्या आहेत, तर ते तुम्हाला पुढं दिसतीलच व्हिडिओमध्ये. तर खूप सुंदर आजचा हा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा. तर या आर्ट गॅलरीमध्ये हजारो लाख अशा कलाकृती आहेत. या आर्ट गॅलरीमध्ये म्हणजे 6000हून जास्त वस्तूंचा समावेश केलेला आहे आणि प्रसिद्ध अशा ऑस्ट्रेलियन कलाकारांची चित्र, सिरॅमिक्स, शिल्पकला आणि डिजिटल माध्यमं यांचा समावेश केलेला आहे. आणि ही art gallery free of cost आहे. इकडे कुठलेही म्हणजे प्रवेश फी वगैरे नाही आहे, पूर्णपणे विनामूल्य आहे. अगदी लहान मुलांना पण, मोठ्यांना पण, म्हणजे फॅमिली पण जाऊ शकतात, अशी ही आर्ट गॅलरी आहे. इथे आल्यानंतर आम्हाला अशा एका कलाकाराबद्दल माहिती मिळाली, जो की एक म्हणजे संगीतकार आहे, लेखक आहे आणि चित्रकार आहे. त्याचं एक चित्र आहे जे तुम्हाला दिसेल पुढे. तर खूपच म्हणजे प्रेरणादायी, खूप इमोशनल अशी त्याची गोष्ट आहे जी आम्हाला इथे आल्यानंतर समजली आणि मी ती आज तुम्हाला सांगणार आहे. या माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, ज्यांच्यासोबत आज मी आलेली आहे, त्या अशा वेगवेगळ्या देशातल्या आहेत. त्या म्हणजे इंडियन नाही आहेत किंवा marathi तर नाहीच आहेत कुणी, तर वेगवेगळ्या देशातल्या सगळ्याजणी आहेत. अगदी इराण, अफगाणपासून चीन, जपान, अमेरिका, रशियापासून ते व्हिएतनाम, फिलिपिन्स, ऑफकोर्स ऑस्ट्रेलियन आहेत. अशा सगळ्या आम्ही वेगवेगळ्या देशातल्या आहोत आणि आम्ही सगळेजणी आज ही आर्ट गॅलरी पाहण्यासाठी आलो आहोत. तर मी आज तुम्हाला ज्या कलाकाराबद्दल सांगणार आहे तो कलाकार या आर्ट गॅलरीचं मुख्य आकर्षण आहे. तर त्याचं नाव मुस्तफा अझमितबार असं आहे. तर शॉर्टमध्ये त्याला मोज असं नाव दिलेलं आहे. तर 1986मध्ये त्याचा जन्म इराणमध्ये झाला आणि आपल्याला तर माहीतच आहे, म्हणजे हे इराण, अफगाण असे काही देश आहेत की जिकडे सतत काही ना काही चालू असतं. तर तिथल्या लोकांनाही तिथे सुरक्षित वाटत नाही. तर सुरक्षित वाटण्यासाठी, त्याला धोक्यांपासून वाचण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी त्याने असा निर्णय घेतला की 2013मध्ये की आपण आपला देश सोडून जाऊयात. आणि मग सुरक्षित राहण्यासाठी त्याने Australia निवडलं आणि मग तो देश सोडून ऑस्ट्रेलियात आला. पण ऑस्ट्रेलियात तो कसा आला, तर तो आला समुद्रामार्गे Australia मध्ये आला आणि आल्यानंतर म्हणजे समुद्रमार्गाने जेव्हा तो आला, इथे पोहोचला Australia मध्ये, तेव्हाच त्याला अटक करण्यात आले. त्याला अटक केल्यानंतर बरीच वर्ष तो मानस आयलंडमध्ये राहिला, त्यानंतर मेलबर्नमध्ये राहिला, त्यानंतर बऱ्याच वर्षांनी म्हणजे 8 एक वर्षानंतर तो सिडनीमध्ये राहायला लागला आणि सध्या तो सिडनीत राहतोय. म्हणजे अशा नावाचा माणूस आहे, ही काल्पनिक कथा नाही. जेव्हा समुद्री मार्गातून त्याचा प्रवास चालू होता तेव्हा त्याच्या बोटमध्ये काहीतरी बिघाड झाल्याचं सांगून त्याला दुसऱ्या बोटमध्ये शिफ्ट व्हावं लागेल असं सांगितलं गेलं आणि दुसऱ्या बोटमध्ये त्याला शिफ्ट केलं दुसऱ्या लोकांसोबत. आणि नेमकं त्या बोटमधले काही लोक वेगळ्याच विचारांची होती आणि नेमकी ती बोट Australia मध्ये पकडल्या गेली आणि त्यात हाही होता. तर त्या बोटमधल्या सगळ्यांना अटक करण्यात आलं. त्याची बरीच कारणं होती, त्यासाठी त्या सगळ्यांना अटक केलं. त्यामध्ये हाही एक होता. विनाकारण याला अटक करण्यात आलं होतं. तर सुरक्षित राहण्यासाठी, काहीतरी चांगलं करण्यासाठी तो देश सोडून आला होता, पण झालं उलटंच. आणि मग त्याला अटक केल्यानंतर ऑफकोर्स वाईट वाटणार, भीती वाटणार, तसंच त्याचंही झालं. पण तो एक कलाकार होता, तो एक आर्टिस्ट होता. तर त्या भीतीवर मात करून काहीतरी वेगळं करूयात असं त्यांनी ठरवलं आणि त्यांनी स्वतःचंच पोर्ट्रेट असं एक पिक्चर तयार करायचं, एक पेंटिंग तयार करायचं, स्वतःची स्टोरी लोकांना सांगायची असं त्याने ठरवलं. आणि मग त्याच्याकडे पेंटही नव्हता, ब्रशही नव्हता पेंटिंग करण्यासाठी, काही साहित्य नसताना त्याने टूथब्रश आणि कॉफीचे जे बी असतात त्याच्यापासून पेंटिंग करायचं ठरवलं. आणि टूथब्रश आणि कॉफीपासून त्याने खूप छान असं पोर्ट्रेट कॅनव्हासवरती पेंटिंग केलेलं आहे. खूप सुंदर पेंटिंग आहे ते इथलं. तर आणि त्यातून त्यांनी एक मेसेज दिलेला आहे, प्रेमाचा संदेश दिलेला आहे. तो म्हणतो की प्रेम म्हणजे काय, तर प्रेम म्हणजे आपण राक्षसांना कसे मारतो, प्रेम म्हणजे आपण सर्व कुटुंब एक आहोत, असा संदेश देण्याचा त्याने थोडक्यात प्रयत्न केला. तर त्याची सगळी गोष्ट ऐकल्यानंतर ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटने त्याला खूप मदत केली आणि सध्या तो ऑस्ट्रेलियातल्या सिडनीमध्येच स्वतःच्या चित्रांची प्रदर्शनं भरवतो आणि समाजसेवाही करतो.
Secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch, Pines, sing me your tune,
ही आर्ट गॅलरी बरीच मोठी आहे, दुमजली आहे आणि बरीच चित्र, शिल्प, बऱ्याच गोष्टी इकडे ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक चित्राबद्दल त्यांनी माहिती दिलेली आहे. प्रत्येक चित्रातून काही ना काही संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि ज्यांना या सगळ्या गोष्टींची आवड आहे त्यांना ही आर्ट गॅलरी खूप आवडेल. खूप सुंदर आहे सगळ्या गोष्टी.
of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truths as they flow down. Their songs entwined with the trees that stand, knotted in time by nature's hand. Sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rust.
तर ही पेंटिंग आहे त्याने स्वतः तयार केलेली तेव्हा टूथब्रश आणि कॉफीने, आणि ही कॅनव्हासवरती पेंट केलेली आहे. त्याचं स्वतःचं पोर्ट्रेट आहे, चित्र असं. आणि त्याने जे जे जेवढे टूथब्रश वापरले ते सगळे तिकडे ठेवलेले होते. आणि ह्या अशा खूप छान अशा पेंटिंग्स, हे बघा, हे एवढे टूथब्रश वापरून त्याने अशा पेंटिंग्स तयार केली होती ती तेव्हाची. तर तेव्हापासूनचे ते ब्रश सगळे ठेवलेले होते तिथे. आणि मग आमच्यासाठी पण एक ॲक्टिव्हिटी होती की कोणतंही चित्र आपल्याला आवडेल ते काढायचं, पण कलर वगैरे नव्हते. टूथब्रश आणि कॉफी ठेवलेली होती. कॉफी आणि टूथब्रशचा वापर करून पेंटिंग करायची होती, जी जशी आपल्याला जमेल तशी. तर मग आम्ही ही ॲक्टिव्हिटी सगळ्यांनी केली. खूप छान छान चित्र काढली सगळ्यांनी. काही सगळेच काही artists असे परफेक्ट नाही आहेत कुणी, तरी सगळ्यांनी खूप छान प्रयत्न केला, छान छान अशा पेंटिंग्स तयार केल्या आणि खूप मजा आली. इकडे मस्त व्हिडिओज काढले, फोटो वगैरे काढले आणि ते
The boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills the velvet dark, etching patterns leaving Its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh.
आणि त्यानंतर इकडे आमच्याच पेंटिंगचं प्रदर्शन भरलेलं होतं असं वाटत होतं. सगळेजण म्हणजे एकमेकांनी कशी पेंटिंग केली आहे ते पाहत होतो आम्ही. तर इकडे असं खूप छान पेंटिंग केली होती सगळ्यांनी.
The rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
आणि पेंटिंग कंप्लीट झाल्यानंतर आम्ही गेलो इकडे. इकडे एक हॉरर मूवी होता. तर तो मूवी असा होता की त्याच्यामध्ये जे काही वस्तू ज्या वापरलेल्या आहेत त्या सगळ्या इकडे सिटिंग एरियामध्ये ॲज it is जसंच्या तसं ठेवलं होतं आणि पूर्ण अंधार होता आणि ती मूवी स्टार्ट झाली. तर खरं तर भीती वाटत होती सगळ्यांना. सगळे मागे उभे राहिले होते, एक दोन जण बसले होते. ते नंतर उठलो आणि आम्ही काही हा मूवी पूर्ण नाही पाहिला, निम्म्यातूनच आम्ही बाहेर गेलो, कारण खूपच असं भीतीदायक दिसते ना, जसं आत होतं तसंच सिटिंग एरियामध्ये होतं. सगळं केल्यानंतर आणि बरंच फिरल्यानंतर, ॲक्टिव्हिटीनंतर आम्हाला लागली होती भूक. आणि मग त्यानंतर आम्ही इकडे कॅफेटेरियाच्या साईडला फिरलो. तर आम्ही सगळ्यांनी घरूनच डबे वगैरे घेऊन आलो होतो, आम्ही काही बाहेरचं खाणार नव्हतो.
Etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering
पूर्ण आर्ट गॅलरी फिरून सगळं छान छान वस्तूंचं प्रदर्शन पाहून झाल्यानंतर आम्ही जेवायला बाहेर बसायचं ठरवलं. आणि सगळ्यांनी आपापल्या देशातले जे पारंपरिक पदार्थ आहेत तर ते पदार्थ काही बनवून आणले होते. तर छान असे आम्ही झाडाखाली बसून मस्त डब्बा पार्टी आमची एन्जॉय केली. खूप छान छान पदार्थ होते. मी पण आपला महाराष्ट्रीयन पदार्थ बनवून नेला होता आणि सगळ्यांनी बसून आम्ही मस्त इकडे जेवण केलं. छान मस्त मजा आली. कसा वाटला मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.